माहिती नाही या संदर्भामध्ये तेच भाष्य करू शक शकतील की ते येणार आहे की नाही मला याच्यात माहिती नाही कॅन्डिडेट <coughs> जाहीर होणार नाही म्हणजे कधी उशीर लागतो पण संभ्रम कशाचा आहे काही ठिकाणी जर शेवटच्या दिवशी कॅन्डिडेट घोषित होतो संभ्रम असल्याचं काही कारण नाही संभ्रम नसतो ती एक जी तुमच्या लक्षात येत नाही ती निवडणुकीमधली एक योजना असते की कोणत्या क्षणी योग्य क्षणी कॅन्डिडेट जाहीर करायचं आता हे तुमच्या लक्षात येत नाही ती गोष्ट टीका केली आणि संजय राऊतांनी काय एकदम सज्जन भाषेत केली आहे सज्जन भाषेत सुसंस्कृत भाषेत केली आहे के का असं आहे की जेव्हा एखादा व्यक्ती अतिशय खालती येऊन बोलतो आपण कोणत्या स्तरावर आहोत हे विसरतो जेव्हा नीच आणि निम्न शब्दाचा उपयोग पंतप्रधानाच्या बद्दल करतो तेव्हा एखाद्या कार्यकर्त्याचा का स्वाभाविक राग येतो साधारणतः आमच्या पक्षाचे जे नेते आहे ते संयमाने बोलतात पण एखाद्या कार्यकर्त्याचा राग अनावर झाला अशा प्रसंगात बोलतो यासाठी संजय राऊतही गंभीर घेत नाही तुम्ही घेऊ हो नका ना तिकीट नाकारल्यामुळे त्यांचे त्यांचं चर्चा होते काय कसं माझ्या दृष्टीने भाजपमध्ये व्यक्तीचे कधीच समर्थक नसतात विचाराचे समर्थक असतात भाजप ज्यांना समजत नाही लक्षात येत नाही असे लोक हे यामध्ये उपद्व्याप करतात राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका